हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना Shri Swami Samarth. Welcome to my world 78 या चॅनेलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चॅनेलचं नाव थोडंसं चेंज झालं आहे, फक्त पुढे 78 एवढं लावलेलं आहे मी. आणि माझा आवाज थोडा बसलेला आहे, सर्दी पण झालेली आहे, त्यामुळे आवाज थोडा वेगळा येऊ शकतो तुम्हाला. तर आज आत्ता मी सगळं काम आवरून सोफ्याचे कवर बदलत आहे आणि त्यानंतर तुम्हाला मी दाखवणार आहे आजचं एक लिक्विड. हे पहा, हे ते लिक्विड आहे, आला फॅब्रिक ब्लीच हे लिक्विड आहे ते. आणि मी कोणत्याही प्रोडक्टचं प्रमोशन इथं करत नाही आहे. आता हे बाऊलमध्ये काढलं आहे 2 चमचे आणि याच्यामध्ये आपण आपले कापड घ्यायचं आहे आणि ते त्याच्यामध्ये बुडवून घ्यायचं. आणि त्यानंतर त्यांनी आपले किचनमध्ये सगळ्यात जास्त स्विचबोर्ड जे असतात ना किचनमधले, हे सगळ्यात जास्त खराब होतात. हे पहा, इथं माझ्या किचनमधले स्विचबोर्ड पहा कसे खराब झालेले आहेत, काळे पडलेत, तेलकट वगैरे होतात. तर ते ह्या लिक्विडने एवढे स्वच्छ होतात ना की तुम्ही कोणतंही त्याला जोर लावावा लागत नाही, एकदम पटकन आणि सोप्या पद्धतीने हे क्लीन होतात. तर तुम्ही पहा किती स्वच्छ झालेत ते आणि कोणतंही जोर लावून न करता सहजपणे निघतात ते. आता मी इथे डाव्या साईडला दाखवणार आहेत की पहिलं स्विचबोर्ड पहा कसं आहे आणि आता किती डिफरन्स आहे दोन्हींमध्ये. हे पहा आता किती स्वच्छ झालं आहे. आणि इकडे बघा पहिले स्विचबोर्ड कसं दिसत होता. आता त्यानंतर सगळ्यात खराब होणारे स्विचबोर्ड म्हणजे आपल्या टॉयलेट बाथरूमच्या जवळचे स्विचबोर्ड. ओले हात वगैरे आपले सारखे लागत असतात तिथं, ते सुद्धा आता बघ किती स्वच्छ होतील, कानाकोपऱ्यापासून एकदम स्वच्छ होतात. आणि हे स्वच्छ केलेले जे बोर्ड आहेत ना, हे परत लवकर खराब पण होत नाहीत. नुसतं ओल्या फडक्याने जरी पुसून काढलेला तरी हे आता जसे दिसतात ना एकदम स्वच्छ तसे दिसतात. आणि पूर्ण बोर्डला किती चमकसुद्धा येते बघा.
आता बघा डिफरन्स तुम्हाला दिसत असेल इथे. आता पुढची गोष्ट आहे ती म्हणजे वायर. आपण किचनमध्ये बरेच अप्लायन्सेस यूज करत असतो, जसं की आता हा मिक्सर आहे आणि ह्याच्या वायर खूप खराब होतात, चिकट होतात, तेलकट वगैरे डाग पडतात त्याच्यावरती. तर ते सुद्धा बघा आता इथे कसे लगेचच स्वच्छ होतं, जास्ती घासायची गरज नाही लागत, एकदम नुसतं पुसून घ्यायचं. हे पहा आता इथे दिसतंय काळं, आता ते 2 मिनिटात निघेल बघा, निघालंय आहे. आता आपली वायर एकदम स्वच्छ झालेली आहे, कलरसुद्धा त्याचा छान झाला आहे आता पहिल्यापेक्षा. आता पुढचं आहे म्हणजे हा मिक्सर. 11-12 वर्षापूर्वीपासूनचा हा मिक्सर आहे माझा. तो दिसतोय आता स्वच्छ, पण त्यावर खरंच बारीक बारीक डाग आहेत, ते कॅमेऱ्यात नीट दिसत नाही आहेत, पण ते खरंच खराब झालेलं आहे. आणि आता तो आपण स्वच्छ करूया त्याच लिक्विडने. मिक्सर म्हणजे हा फूड प्रोसेसर आहे, म्हणजे हे बघा आतल्या साईडने काळं पडलेलं आहे किती. आता हे सगळीकडं नुसतं हे कापड फिरवलं ना तरीसुद्धा एकदम स्वच्छ निघत. आणि ह्या लिक्विडने हे पुसून झाल्यानंतर मिक्सर मात्र दुसरा ओल्या फडक्याने व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे, कारण हे केमिकल आहे, त्यामुळे साध्या ओल्या फडक्याने पुसून घ्या पुन्हा. हे बघा, हे मी ओल्या फडक्याने पुसते आता. त्यानंतर पुढचं आहे एक्सटेन्शन. हे सुद्धा खूप काळं पडलं आहे, कारण हे ठेवून होतं बरेच दिवस, यूज होतं तेव्हा बाहेर काढलं जातं जेव्हा गरज असते तेव्हाच, त्यामुळे ते बरंचसं काळं पडलेलं आहे. ते सुद्धा आता किती लगेच स्वच्छ होत जाईल बघा.
तुम्हाला ह्या लिक्विडचा असा उपयोग होईल हे तुम्हाला माहिती होतं का? हे मला नक्की कमेंट करून सांगा. पहा, स्वच्छ झालं आता. याच्यासुद्धा वायर खराब झाली होती, ती पण मी लगेच स्वच्छ करून घेतली आहे त्यासोबत. आणि एक सांगायचं राहिलं की हे लिक्विड वापरताना तुम्ही हातामध्ये ग्लोव्ज घालायला विसरू नका, कारण हे खूप लिक्विड स्ट्रॉंग आहे आणि हाताला त्याचा त्रास होऊ शकतो किंवा ते ड्राय पडू शकतात हात. आता हे आहे माझं रूम हीटर, थंडीमध्ये काढलं होतं तर ते किती स्वच्छ झालं आहे पहा. त्याच्यावर सुद्धा डाग पडले होते तेलकट, ते सुद्धा क्लीन होणार आहेत आता. हे पहा, कलरसुद्धा किती लगेच उजळला आहे, एकदम ब्राईट दिसतोय कलर. त्यानंतर आपण जे यूज करतो मॉपर, आता हे मॉपरचे सुद्धा एकदम काळं पडतं वापरून वापरून. आपण धुवून जरी ठेवलं ना तरीसुद्धा ते थोडं काळं पडतं. आता हे मी तुम्हाला दिसण्यासाठी हे असं डायरेक्ट दाखवते, जवळून दिसावं म्हणून. थोडंसं पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये हे आला लिक्विड टाकून भिजत ठेवलं आहे. अगदी 10 मिनटंच भिजत ठेवलेलं आहे. तुमचं जर जास्ती खराब झालं असेल ना तर तुम्ही जास्ती वेळ ठेवा त्याला. बघा आता हे मी सगळं पिळून घेते आधी. बघा आता इथं मी हे धुते, थोडंसं घासून धुवा नुसतं हाताने. इथं फरक दिसतोय का तुम्हाला? तर साईडला मी दाखवलं डाव्या हाताला किती काळं होतं बघा ते आता, आणि आता किती जरा स्वच्छ एकदम साफ झालेलं आहे ते. हे पहा, हे सुकल्यानंतर अजून पांढरं दिसेल बरं का.
नेक्स्ट आहेत हे बल्ब. आता हे बल्बसुद्धा किचनमधले तेलकट वगैरे होतात, धूर वगैरे असतो त्याच्यावर जातो आणि मग ते काळे पडतात एकदम, त्याची लाईटसुद्धा एकदम कमी होते. पण माझ्याकडे आता असा बल्ब नव्हता तुम्हाला दाखवण्यासाठी, म्हणून मी आपला नॉर्मल बल्ब दाखवते आहे तुम्हाला पुसून. आणि हा पुसल्यानंतरसुद्धा एकदम लाईट पण त्याची चांगली प्रकाश पडतो. तर तो बल्बसुद्धा तुम्ही याने क्लीन करू शकता, पण हलक्या हाताने करा. हे पहा, स्वच्छ झालेला आहे बल्ब आता. आता हा आहे फ्रेंच डोअर. हा बराच जुना आहे माझा घराचा फ्रेंच डोअर. ह्याचा कलर एकदम व्हाईट होता, पण तो आता हळूहळू थोडंसं पिवळट पडत चालला आहे. तर हा पुसताना बघा थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 1-2 चमचे लिक्विड घ्यायचं आहे, याला लिक्विड, आणि मग तो पहिले पुसून घ्यायचा आहे हा डोअर. बघा तुम्हाला फरक दिसत असेल, पूर्ण व्हाईट होतं आहे ते लगेच. आणि मग त्याच्यानंतर आपण पुन्हा डायरेक्ट त्या कपड्यावरती लिक्विडचे 2-4 थेंब घ्यायचे आणि मग पुन्हा पुसून काढायचं, तर अजून पांढरं शुभ्र दिसणार आहे तो डोअर आपल्याला. बघा किती स्वच्छ, पहिला बघा कसा दिसत होता आणि आता थोडा वाईट. मला संध्याकाळी व्हिडिओ घ्यावा लागला कारण की उजेड येत असल्यामुळे व्हिडिओ नीट येत नव्हता, म्हणून मी संध्याकाळी काढला आहे तो व्हिडिओ. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही हे लिक्विड नक्की यूज करून पहा आणि त्यानंतर मला ह्या लिक्विड वापरल्यावर काय एक्सपिरियन्स येतो आहे तुम्हाला, तर तुम्ही मला हा नक्की कमेंटमध्ये सांगा.